नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये फॉस्फरस किती महत्त्वाचं आहे. आपली गाय जर हिटवर आणायची असेल तर फॉस्फरसची गरज आहे मित्रांनो. गाय रिपीट होत असेल तर फॉस्फरसची गरज आहे. आपली गाय वेल्यानंतर आजारी पडते, गाय वेल्यानंतर प्रॉपर दूध देत नाही, त्याचं कारण मित्रांनो फॉस्फरस आहे. आणि 1 किलो फॉस्फरसची किंमत आहे 800 ते 900 रुपये. मित्रांनो, खरंच गरज आहे का फॉस्फरसची? डॉक्टर बरेच सांगतात की फॉस्फरसची कमतरता तुमच्या गोठ्यामध्ये, त्यामुळे तुमच्या गायींना हा प्रॉब्लेम येतोय. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसायामध्ये फॉस्फरस हे खूप महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, ते जर प्रॉपर आपण जर दिलं प्रॉपर तर ते फॉस्फरस आपल्या गोट्यामध्ये फायद्याचं होतं. तर काय होतं मित्रांनो की मागचा व्हिडिओ मी टाकला होता वैरणीच्या बाबतीत. मित्रांनो, जर आपल्या गाईच्या हाडाचा म्हणजे अंगाचा जर सापळा झालेला असेल, गाईची हाडं दिसतात, बरगड्या दिसतात, आणि अशा टायमिंगला जर तुम्ही जर 800-900 रुपये किलोचं फॉस्फरस जर तुम्ही गोट्यामध्ये वापरत असाल ना, तर त्याचा रिझल्ट तुम्हाला झिरो भेटतोय मित्रांनो. कारण कसं असतं की गाईला तुम्हाला प्रॉपर जर फॉस्फरस जर द्यायचं असेल तर गाईचं पहिल्यांदा पोट भरावं लागतंय. पोट म्हणजे काय मित्रांनो, त्याला प्रॉपर वैरण द्यावं लागते. म्हणजे गाईचं जर पूर्णपणे पोट भरलं, चांगल्या प्रकारची जर वैरण असेल, गाईचं पोट भरलेलं असेल, गाईचं वजन चांगलं असेल तर मित्रांनो दिलेलं फॉस्फरस जे बाहेरून आपण न्यूट्रिशन देतो ते गाईच्या अंगाला लागतं मित्रांनो, म्हणजे प्रॉपर ते काम करतं. पण जर मित्रांनो आपल्या गाईच्या गाईचा सापळा झालेला असेल, गाईचं वजन कमी झालेलं असेल, गाईचं वेट लॉस झालेलं असेल, मसल्स लॉस झालेला असतात, फॅट लॉस झालेला असतात, त्या टायमिंगला मित्रांनो हे फॉस्फरस तुम्ही किती फॉस्फरस वापरा किंवा कोणतंही मिनरल मिक्सचर पावडर वापरा, कॅल्शियम वापरा, झिरो रिझल्ट भेटणार आहे. कारण ऑलरेडी तुमच्या गाईचं वजन कमी झालेलं असतं, त्या गायी तणावात असतात मित्रांनो. कारण त्या गायी खायला वसवस करतात, नेहमी बघितलं तर खायला वसवस करत असतात, कारण त्यांना प्रॉपर आहार भेटत नसतो, त्यांना पोट भरून वैरण भेटत नसते. ही चूक आपल्या गोट्यामध्ये होती. आणि आपण काय करतो की जिथं आपल्याला खर्च करायचा आहे, वैरणीवरती आपल्याला खर्च करायचा आहे, आपण वैरणीवरती खर्च न करता डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काय करतो आपण, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण काय करतो की मार्केटमधून 800-900 रुपये किलोचं फॉस्फरस आणून गायला चारतो, पण त्याचा रिझल्ट झिरो भेटतो. तर मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की आपली आधी गायचं कंडिशन बघा, गोट्यावरची कंडिशन बघा, काय नक्की कमी आहे, आणि मग नंतर ह्या बाकीच्या गोष्टी आपल्याला द्यायच्यात मित्रांनो. नाहीतर काय होतं की बाकीच्या गोष्टींवरती जास्त खर्च होतो आणि जे पाहिजे त्या गोष्टींवरती खर्च होत नाही. म्हणजे आपल्या गोट्यावरती वैरण महत्त्वाचे आणि आपण काय करतो की बाकीच्या गोष्टींवरती जास्त खर्च करत बसतो. तर मित्रांनो काय करा की पहिल्यांदा आपल्या गोट्यावरच्या वैरणीवरती जास्त खर्च करा आणि नंतर ह्या गोष्टींवरती फॉस्फरस असेल, मिनरल मिक्सचर पावडर असेल किंवा कॅल्शियम असेल, वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन असेल त्याच्यावरती खर्च करा मित्रांनो, तर आपला गोठा व्यवस्थितपणे चालणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.